मी ज्ञानी होणार. प्रश्नावली क्रमांक एकशे बत्तीस. प्रश्न पहिला, खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी कोणता वायू उपयुक्त असतो? पर्याय एक नायट्रोजन, दोन आर्गॉन, तीन हायड्रोजन, चार ऑक्सिजन. उत्तर आहे पर्याय एक नायट्रोजन. प्रश्न दुसरा, चीन या देशाची राजधानी कोणती? पर्याय एक शांघाय, दोन लासा, तीन अलास्का, चार बीजिंग. उत्तर आहे पर्याय चार बीजिंग. प्रश्न तिसरा, भारतातील कोणत्या शहरास अरबी समुद्राची राणी म्हटले जाते? पर्याय एक कोचीन, दोन मांडवा, तीन श्रीवर्धन, चार पेरियार. उत्तर आहे पर्याय एक कोचीन. प्रश्न चौथा, भारतातील रथ मंदिर हे प्रसिद्ध ठिकाण कोठे आहे? पर्याय एक मंगळूर, दोन मदुराई, तीन महाबलीपुरम, चार भुवनेश्वर. उत्तर आहे पर्याय तीन महाबलीपुरम. प्रश्न पाचवा, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए कोठे आहे? पर्याय एक नाशिक, दोन सातारा, तीन खडकवासला, चार देवळाली. उत्तर आहे पर्याय तीन खडकवासला, पुणे येथे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Prabhudeva Knowledge Hub हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.